वैकुंठाच्या प्रासादात विलक्षण स्तब्धता निर्माण झाली होती. नारायणाच्या आणि नारदाच्या संवादातून कोणकोणते रहस्य उलगडत जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. श्री नारायण नारदास कथन करू लागले, हे नारदा, तू आत्ताच कथन केल्याप्रमाणे या भूतलावर सत्यनारायण कथा केली जाते असे सांगितलंस. या पूजेचे जे विधान आहे, जे सत्य आहे, ते भक्तांसाठी जाणावयाचे आहे. आता मी ते तुला कथन करतो. यापूर्वी मी तुला पूजेची वेळ, साहित्य, पत्र, पुष्प इत्यादी अगदी छोट्या छोट्या बाबींच्या बाबतीत देखील माहिती सांगितली होती आणि याच प्रत्येक बाबींवर मी आता भाष्य करणार आहे, ते तू लक्षपूर्वक ऐक. तुला माहिती आहे की ही पूजा कोणत्याही शुभ दिवशी प्रातःकाळी अगर गोरज मुहूर्तावर केली तरी चालते. साधारणपणे पूजा करत असताना पूजा करणाऱ्याने पूर्वेला मुख करून बसावे हे एक विज्ञान आहे. जगाचा तारणहार श्री सूर्यनारायण जे माझेच रूप आहे, त्याच्यासमोर त्याच्या साक्षीने हे व्रत आचरले जावे हा एक नियम आहे. हे सृष्टीचे तत्व आहे. मर्त्य माणसाच्या कोणत्याही जातीच्या मानवाने हे व्रत समजावून घेऊन करण्यास हरकत नाही. आता मी तुला अगदी साधारणपणे साध्या साध्या गोष्टीमध्ये आणि साधी साधी जी साहित्य आपण पूजेसाठी जमा करतो त्या साहित्याच्या बद्दल तुला सांगतो. आपण अगदी प्रकृतीच्या रूपापासून सुरुवात करू. हळद आणि कुंकू वास्तवतेमध्ये मीच स्त्री जातीला दिलेला हा मान आहे. माझ्या अर्धांगिनीचा तो हक्क आहे. त्याचबरोबर तुला हे लक्षात यायला पाहिजे की भूमध्यामध्ये असणाऱ्या आज्ञाचक्राचं हे संरक्षक कवच आहे. आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी याचा उपयोग होतो. ज्या स्त्रीच्या कपाळावर, ज्या स्त्रीच्या भालावर ठसठशीत कुंकू असतं तिच्याकडे अतिशय नम्रतेने, विनयाने आणि आदराने बघितलं जातं. तुला हेही माहिती आहे की पूजेमध्ये आपण आम्रपल्लव, केळीची पानं, विड्याची पानं ही सादर करतो, ठेवतो, लावतो. त्याच्याकडे बघितल्यानंतर सृष्टीतल्या संपन्न निसर्गाचं प्रतीक आपल्याला लक्षात येतं. आपण सुपाऱ्यासुद्धा ठेवतो. खरं तर सुपाऱ्या ह्या माध्यम आहेत. आपण विश्वातल्या श्रेष्ठ तत्वांना कल्पून त्यांची पूजा करतो. त्या सुपारीमध्येच आपण गणपती, नवग्रह, दशदिशा, लोकपाल, वास्तू, प्रकृती पुरुष यांना स्मरतो, यांचं पूजन करतो.
कधीकधी शाळीग्रामाचं जे माझं रूप आहे, वस्तुस्थितीत तो निसर्गातल्या नदीतलाच एक दगड. श्रीफळ, फूल, तुळस, दूध, दही, साखर, मध, गूळ, खोबरे, पाणी, धातूचं पात्र, ताम्हण, पाच फळे, तांदूळ, गहू यासारखी ही बीजे सृष्टी तत्वाला जिवंत ठेवतात. हे निसर्ग तत्व तुला कळायला हवे नारदा. विश्वासारख्या पसरट अशा ताम्हणात जलाने भरलेल्या तांब्याच्या अगर धातूच्या भांड्यात दुर्वा, पैसा, सुपारी, आम्रपत्र, पाणी जे जीवन आहे या आधारावर गहू आणि तांदूळ ही बीजे जी आपल्या आहाराची अंग आहेत, अशा तत्वांना स्थिरावून त्या ताम्हणात विश्वात पसरलेल्या न मोजता येणाऱ्या अनेक विश्वांचे प्रतीक म्हणून तांदळाची बैठक पसरली जाते. या विश्वात जे जिवंत वास्तव आहे ती सारी तत्वे गुण्यागोविंदाने नांदत आहेत, म्हणजेच पंचतत्व, पृथ्वी, तेज, वायू, आकाश, आप अशा पंचतत्वातून त्यांच्या माध्यमातून निर्माण झालेले हे माझे विश्वरूप त्याची मांडणी केली जाते. आधी निर्माण केलेला गणपती प्रकृतीने पुरुषाशिवाय निर्माण केलेले ते मूर्त तत्व, प्राणी मानव यांचं प्रतीक, साऱ्या जगाला आधारभूत जो विघ्नहर्ता आहे त्याला नमन म्हणजेच आपल्यातल्या तत्वाला नमन आहे आणि येथूनच खरी सुरुवात आहे. ज्या धर्तीवर आपण स्थिरावलो त्या प्रकृतीला म्हणजे त्या भूमीला नमन आहे. धरती स्थिर असेल तरच जीव शांततेने जगणार, म्हणून साऱ्या जीवांना अखंड स्थिरता प्रदान करणाऱ्या पृथ्वी मातेलाही नमन आहे. या पृथ्वीभोवती फिरणाऱ्या अनेक लहरी, विद्युत, ध्वनी, प्रकाश आणि विश्वात पसरलेला अणु, रेणू, परमाणू आणि निर्माण झालेल्या अनेक योनीतल्या जीवांना विनंती आहे. या ठिकाणी विश्वदेवाचे पूजन करत आहोत तेव्हा माझ्या भक्तांना विरोध होईल, विचलित करतील अशी कंपनी निर्माण करू नका. म्हणजेच पृथ्वी आणि तिच्या भोवती असलेल्या प्रत्येक बाबींचं स्मरण हे आधुनिक विज्ञान आहे हे लक्षात घे नारदा. पूजा करणाऱ्या जीवाची हृदयाची धडधड, स्पंदन एका लयीत व्हावीत म्हणून त्या स्थानाला स्पर्श आहे. मस्तकातले विचार शांत व्हावे म्हणून मस्तकाला स्पर्श आहे. ज्या शिखेतून विश्वात निर्माण होणारी ऊर्जा मेंदूत संक्रमित होते त्या जागेचाही स्पर्श आहे. आणि जो जीव या साऱ्याबरोबर बसला आहे त्याला स्वतःच्या शरीराला स्पर्श करून प्रत्येक कण न कण, रंध्र न रंध्र जागृत करणं हे वस्तुस्थितीत कवचधारण आहे. या जीवाला चर्मचक्षूंशिवाय जो तिसरा नेत्र प्रदान केला आहे, ज्यामुळे तो माझे विश्वरूप पाहू शकेल, त्या नेत्रालाही स्पर्श आहे, म्हणजेच जागरूकता आहे नारदा. अर्थात ही माझ्या विश्वरूपाच्या निसर्गदेवतेच्या पूजेची सुरुवात आहे.
नारदा, अजूनही यामध्ये अंतर्भूत असलेल्या बाबींचं मी तुला उकल करून सांगतो. निसर्गात जीवांना जीवन म्हणजे पाणी देणाऱ्या साऱ्या नद्यांचे स्मरण म्हणजे पात्रात ठेवलेल्या पाण्याचे पूजन आहे. त्या पात्राचे सुद्धा पूजन आहे. सागरामध्ये असणाऱ्या जीवाचे प्रतीक शंख, पृथ्वीच्या पोटात असलेल्या खनिजापासून निर्माण झालेली धातूची घंटा, या खनिज सागरी निसर्गातल्या गोष्टींचे पूजन आहे. कारण त्या साऱ्यांचे मूळ मी स्वतः नारायण आहे, ते मी माझ्या करात धारण केलेले आहे. माझ्यासमोर लावण्यात येणारा दीप हा सतत ऊर्जा देणाऱ्या शक्तिस्वरूपाचे प्रतीक आहे. ऊर्जेशिवाय आजचे आधुनिक जीवन केवळ अंधकारमय होईल, म्हणून ऊर्जा जतन केली पाहिजे, जी जाणीव या दीपपूजेत लपलेली आहे. नारदा, तामणात ठेवलेल्या प्रत्येक सुपारीमध्ये निसर्गातल्या शक्तींना नमन आहे. आपण वरुण आणि इंद्राचं पूजन करतो कारण ते पर्जन्याचं, पर्जन्य धारणाचं कारण आहे, म्हणून त्यांचं स्मरण आहे. यम जीवाच्या चैतन्याचे हरण करणारा, अंतिम क्षणी कार्यरत राहणारी जी शक्ती आहे, जे माझंच रूप आहे, त्याचंही पूजन आहे. वायू सर्व चल अचल जलचर भूचर या सगळ्याच गोष्टींचे जीवन, प्राणवायूचं संक्रमण, जीवनाचा जो आधार आहे तो वायू, त्याचंही आपण स्मरण करतो. सोम चंद्राचं दुसरं नाव, पृथ्वी आणि सूर्य यांच्या समवेत पृथ्वीवरील पाणी, मानव, मानवाचा मनाचा व्यवहार आणि त्याच्या देहव्यापारावर कार्यरत असणारी ही अतिशय मोठी शक्ती आहे. सूर्य साऱ्या विश्वाचा आधार वस्तुतः हा सूर्यनारायणच आहे. हा चैतन्याचा आधार आहे. ऋतू, पाणी, अन्न, धान्य यावर ज्याची शक्ती चालते ती सौर ऊर्जा, तिला नमन आहे. आणि आता तर तू जाणतोस की सर्वच मानव सौर ऊर्जा जतन करण्यासाठी, निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. म्हणूनच या सूर्यशक्तीला, सौरशक्तीला नमन आहे. शरीरातल्या क्षात्र तेजाला शक्ती देणारी देवता आहे मंगळ. विद्येचं दान, ज्ञानाचं आदान प्रदान करणारी, ग्रहण करणारी, बुद्धी प्रदान करणारी देवता आहे ती बृहस्पती. शुक्राचंही आपण पूजन करतो. ते उत्पत्तीचं कारण आहे, सौंदर्याचं वरदान आहे. हीच शक्ती जी मानवाच्या पुनर्निर्मितीचे कारण आहे. संभव, संपन्नता याचं जो द्योतक आहे तो आहे शुक्र. आणि पृथ्वीवरील जाणीव, कष्ट, प्रयत्न, वास्तव आणि संकटांना तोंड देण्यास सक्षम बनवणारी शक्ती आहे ती शनी.
तसेच इतरही राहू, केतू, नैऋत्य, ईशान्य, वास्तू अथा अशा यथोचित शक्तींची पूजा आहे. या साऱ्या प्रतिकात्मक शक्ती स्वरूपांना नमन म्हणजे या ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या ग्रहगोल, तारे, तारका आणि निसर्गाच्या अस्तित्वाला नमन आहे. ही निसर्गशक्तीची पूजा आहे. या शक्तीत माझीच शक्ती दडलेली असल्यामुळे पर्यायाने माझी नारायणाची पूजा आहे. हे तुझ्या लक्षात आलं असेल नारदा. अर्जुनाला गीतेत विश्वरूपाचे दर्शन घडवावे लागले, पण येथे मी माझ्या भक्तांना त्यांच्या नकळत सौम्य रूपात विश्वरूप दर्शन घडवत आहे. भक्त या स्वरूपाचे पूजन करतात, अर्थात निसर्गाला नमन करतात. हे तुझ्या लक्षात आलं असेल नारदा. माझ्या भक्तांना विश्वरूप कळावं म्हणून ताम्हणात मी शक्ती आणि माझी रूप आजूबाजूला ठेवून त्यांची पूजा भक्तांकडून करून घेतो. प्रकृती पुरुषाची पूजा, ग्रहगोल, दशदिशा, दिक्पाल यांची पूजा करणं, त्यांना जल, दूध, तूप, साखर, मध, दही या द्रव्यांनी पूजणं म्हणजे निसर्गनिर्मित बाबींनी निसर्गाचं संतुलन राखणाऱ्या शक्तींचंच पूजन नाही का? पुष्प, तुळशी, श्रीफळ आणि इतर फळे निसर्गाच्या अपेक्षाहीन त्यागाचे द्योतक आहे. हे निसर्ग तत्व आहे. त्याग हे त्याचं मूळ आहे. या साऱ्या पूजनात साऱ्या ब्रह्मांडाचे, निसर्गाचे पूजन आणि त्याला धारण करणाऱ्या शक्तींचे पूजन आहे. नारदा, तुला मी या माझ्या पूजाविधानाचा जो रहस्यभेद केला तो तुला आणि माझ्या भक्तांना मार्गदर्शक ठरेल. या तत्वावर सामाजिक उत्क्रांतीचे वर्णन माझ्या पुढील कथासारात केलेले आहे. त्याचाही भेद मी तुला उलगडून सांगणार आहे. नारदा, तो तू लक्षपूर्वक श्रवण कर.